मायक्रो शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
या मित्रांनो लाईव्हमध्ये सर्वांनी. आणि खरंच आज सात सात एक्केचाळीस झाले असेल माझ्या अंदाजाने, तर थोडी <coughs> आठ नऊ मिनिटांनी थोडा उशीर झाला खरं मित्रांनो. जेवायला बसलो आज. आज मला कधी समजलंच नाही खरं म्हटलं तर. गाणी वाजवत बसलो होतो मी आज ब्लूटूथवरती आणि जशी लाईव्ह झाली रुपाताईंची सर्वांची, शिवादादांच्या लाईव्हला आलो होतो, पण जसा गाणी वाजवत बसलो मला वेळ कळालाच नाही खरं म्हटलं तर. आणि जेवण पण थोडा उशीर झालं. तुम्हाला सांगितलं होतं की आपलं लाईव्ह थोडं मागं पुढं असतं खरं म्हटलं तर. तर या सर्वांनी पटापट लाईव्हमध्ये आणि सर्वांनी कमेंट करा, लाईव्हला लाईक करा मित्रांनो. तरी तुमच्यापर्यंत मी आठ सव्वा आठपर्यंत थांबणार आहे. तर या सर्वांनी पटापट.
माय फील्ड हाय फ्लॅ ला अर्श चॅट नि पर स थेट एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. कॅमेरा शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
तर सर्वांनी या लाईव्हमध्ये पटापट आणि फिक्स लाईव्ह असते आपली.
आवाज नियंत्रणे लपवली.
तर माफ करा मित्रांनो, खरंच उशीर झाला मला बरं का. खरंच मला पण मी दिलगीर व्यक्त करतो सर्वांसमोर आणि माफ करा मला सर्वांनी दादांनो. साडेसातलाच आपली कम्प्लीट लाय कंप्लीट लाईव्ह असती, पण आज मी गाणे
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
गाणे वाजवत बसलो असल्यामुळे मला लाईव्हला खूप उशीर झाला. जेवण करायला बसलो पुन्हा, त्यानंतर उडदाच्या दाण्याचे सोले खाल्ले मस्त आमटी. तर पटापट या सर्वांनी काय काय मेन्यू सर्वांचा आणि कमेंट करा. खरंच खरंच माफ करा या दादाला तुम्ही मित्रांनो, मोठ्या मनाने तुम्ही माफ करणार मला, मला माहीत आहे सर्व.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा सर्वांनी पटपट.
कॅम माय फि हाय फ्लॅश लाईव्ह अर्श चॅट निर पर्याय सम थेट दो शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
तर लाईक लाईक करा लाईव्हला,
दोन मी थेट समाप्त पर नि चॅट अर ला फ्लॅ हाय फील्ड camera microphone field हा फ्लॅ ला अर्श चॅट नि पर्याय सम थेट दोन शून्य आता कॅमेरा कॅमेरा स्विच करा. पुढील कॅमेरा निवडला आहे. कॅमेरा सुरू करा. शून्य दोन शून्य आता कॅमेरा कॅमेरा स्विच करा. मागील कॅमेरा निवडला आहे. शून्य दोन एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा मित्रांनो लाईव्हला. तर मोठ्या मनाने माफ करा दादांनो आणि लाईव्हला लाईक करा, कमेंट करा आणि स्किप नका करू आपली लाईव्ह मित्रांनो. आपली मला नियमितप्रमाणे आपली साडेसातला राहणार आहे, पण काय झालं खरंच सात आठ मिनटं माझ्याकडून लेट झाली. दिवस कसा जातो ते आमच्यासारख्याला समजत नाही दादांनो, काय सांगावं तुम्हाला.
आमची लाईक करा सर्वांनी लाईव्हला, जल्दी जल्दी लाईक
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करो सभी लाईव्ह को आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा.
शून्य आता पाहत आहेत शून्य like. Camera field हाय फ्लॅट लाईव्ह अर्श चॅट निर पर्याय सम थेट तीन मी शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. कॅमेरा सुरू. कॅमेरा स्विच करा. पुढील कॅमेरा निवडला आहे.
थोडं मित्रांनो आपल्या ब्लॅक कॅमेऱ्याने सुरू केलं जाईल.
कॅमेरा सुरू करा. सक्रिय करण्यात मायक्रो फील्ड हाय लाय चॅट निर पर्याय सम थेट चार शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
या मित्रांनो पटापट लाईव्हला. <coughs> हम्म, तुमसे मिलने की बात.
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा लाईव्हला, या पटापट लाईव्ह मध्ये. <coughs> या सर्वांनी पटपट लाईव्हला लाईक करा.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
हे काय उरलं?
कॅमेरा माय फीड हाय ला चॅट निर पर्याय सम थेट पाच शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा मित्रांनो,
तीन आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईव्हला लाईक करा पटपट. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. बॅक कॅमेराच करावं लागेल, जाऊ द्या.
कॅमेरा सुरू. कॅमेरा स्विच करा. मागील कॅमेरा निवडला आहे. कॅमेरा तीन आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा सर्वांनी भावांनो. मला उशीर झाला बरं का, आपल्या दादाला तुम्ही सर्वांनी माफ करा, कारण की जेवण थोडंसं लवकर हे करावं लागतं. आणि मी खरे ना आज मी गाणेच ऐकत बसलो, भाव भक्तिगीत.
कॅमेरा I field hi flat ला अर्शद चॅट पर्याय निर पर्याय सम थेट सहा मिनिटे तीन आता पाहत आहेत एक लाईक.
कमेंट करा दादांनी आपल्या <clears throat> मांडीवर घेतोयला नाही ट्रायपॉडला नाही नाही. चाहत के चलते आज.
उडदाची आमटी खाल्ली कोणी खाल्लेली आहे का उडदाच्या शेंगाची आमटी? कमेंट करा सर्वांनी. का
तीन आता पाहत आहेत. एक लाईक. कॅमेरा माय फीड हाय फ्लॅ ला कर्षक चॅट पर निर पर थेट सा तीन आता पाहत आहेत. एक लाईक.
लाईक करा भावांनो, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा पटपट. कोणी आपले दादा कोण कोण आलेला आहे इंट्रोडक्शन द्या सर्वांनी. हम्म गेला गाड्या कोणत्या तरी इंट्रोडक्शन.
कॅमेरा तीन थेट स पर चॅट जय संतोषी माता नेहा. हाय दादा, कसे आहात तुम्ही? मी नवीन आहे. बटन सूचीमध्ये आहे.
ठीक आहे ताई, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा ताई.
दोन आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तर या तुम्ही यूट्यूब फॅमिलीच्या नवीन सदस्य झाले आहे ताई आणि खूप खूप स्वागत आहे ताई. यूट्यूब फॅमिलीमध्ये तुम्हाला आम्ही सहभागी करून घेतो आहे. आणि चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा ताई. मी ब्लाइंड आहे खरं म्हटलं तर तुम्ही आला तर माझ्यासारख्या व्यक्तीला खूप खूप आनंद झाला. तुम्ही आमच्या यूट्यूब फॅमिलीचे एक सदस्य झाले आहात, तर चॅनलला सबस्क्राईब करा ताई. बाकीच्यांनी पण कम चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. तर निहाताई नमस्कार.
शिवस व्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद. जय शंकर दादा साहेब बटन.
जय शंकर दादासाहेब, जय शंकर जीवा दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल. जय संतोषी माता नेहा. ओके दादा बटन.
ओके दादा, संतोषी दादा, संतोषी ताई म्हणतात, जय संतोषी ताई, निहाताई म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हा
शिवस व्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद लाईक बटन.
चला जाऊ दे आता,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जाऊ दे आता, लाईव्ह चालू आहे.
शिवस व्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद. जेवण झाला का दादा बटन.
हो दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. शिवस व्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद. आज काय मेनू होता दादा जेवण बटन.
काय झालं?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बंद करा ना लगे.
अरे बापरे, थांबा मित्रांनो, थोडेसे प्रॉ प्रॉब्लेम झालेला आहे, तर सर्वांनी थोडे जबरदस्त प्रॉब्लेम झालेला आहे, तर दिलवीर व्यक्त करतो मित्रांनो.
शिवस व्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद. आज मेनू होता दादा जीवन बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. मीडिया व्हॉल्यूम
काम झालं.
थांब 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 थांब, अरे थांब ना रे, तू दुसरा याच्या
पाव देत बी नाही लगे फोन फोन लावायचा आता पहिले.
बंद आहे.
मला तर फोन करू दे, कट करू दे.